चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे भा. रा. भागवत. प्रकरण सहा. फास्टर फेणेची सांधेदुखी. एक झोप काढून डोडोसाहेब उठले. पाहतात तर इच्छाराम आधीच कुठेतरी गेलेला. इच्छाराम, तू कुठं आहेस? ते ओरडले. मला रानात एकटा टाकून जाऊ नकोस बाबा. मी पुढे गेलो आहे. भिण्याचं बिलकुल कारण नाही. इकडच्या बाजूला चांगली वाट आहे. सरळ खाली या. झाडीतून इच्छारामचे उत्तर आले. त्या आवाजाच्या अनुरोधाने डोडोवाला धडपडत निघाला. काय असेल ते असो, इच्छारामला सारखे असे वाटत होते की चिंकू the chimpanzee सुखरूप पळालेला आहे. ज्या अर्थी त्याची हाडं मिळाली नाहीत त्या अर्थी तो जिवंत आहे आणि ज्या अर्थी तो रक्त सांडीत इथेच कुठेतरी पडलेला नाही त्या अर्थी तो जखमीही झालेला नाही. म्हणजे तो फार दूर गेलेला नसेल. शोध केल्यास सापडेल. त्याच्या या किचकिच्या भाईबंदांनी तर त्याला आसरा दिला नसेल? पण ते फारसं संभवत नाही. या बिनशेपटाच्या अन आगळ्याच दिसणाऱ्या माकडाला ते आपल्यात घेतील हे शक्य दिसत नाही. माणसापेक्षाही जास्त कडक जातिभेद या जंगली प्राण्यांत असतात आणि तो थोडासा वेगळा असला तरी जवळजवळ याच जातीत मोडणारा उपद्व्यापी कार्टा. कुठे गेला तो चौकड्या पोर? तो खरंच उतरलाय का गाडीतून, की आपल्याला मगाशी भास झाला? विचारात गढलेला इच्छाराम जंगल तोडवीत चालला होता. पाठीमागून त्याला शोधीत येणाऱ्या मालकाची हाकाटी जेव्हा फारच वाढली तेव्हा त्याने एकदम तेव्हा त्याने एकदा ओरडून बजावले, हे बघा मालक, तुम्ही योग्य वाटेने येता आहात तेव्हा उगाच बोंबाबोंब करू नका. चिंकू जवळपास असला तर तो तुमच्या ओरडण्याने तो आणखी दूर पळून जाईल. चिंकू सापडेलसं वाटतं तुला? यावर इच्छारामाने काही उत्तर दिले नाही आणि डोडोवालाही निमूटपणे वाट काढीत येऊ लागला. पण त्याला सहज वाट मिळाली नाही. तो कुठल्यातरी वेलींच्या गुंतावळ्यात अडकला. या भागात झाडोरा जरा दाटच होता अन काटेरी पण. पुढे गेलेल्या इच्छारामलाही त्यातून वाट काढणे मुश्किलीचे झाले. शेवटी तो थांबला. त्याने वर पाहिले. सागाची एक बारीकशी गुळगुळीत फांदी खाली आली होती. त्याला एक युक्ती सुचली. फांदीला धरून लोंबकळत या काटेरी झुडपांच्या पार उडी टाकली तर? पलीकडे एवढं दाट रान तरी दिसत नाही. आपल्या मालकांना हे जमणार नाही. तेव्हा त्यांना हे सांगूच नये. त्यांची वाट काढतील आपले.
पटकन ती फांदी पकडून त्याने पाय उचलले. त्याच क्षणी त्याच्या कानांवर शब्द पडले, शाब्बास, सोडू नकोस, घट्ट धर. इच्छाराम चमकला. कोण बोललं हे? आपले मालक. छट, हा कुणा कुणातरी मुलाचा आवाज वाटतो. मुलाचा? म्हणजे त्या चौकड्या पोराचा? झाडोऱ्यांच्या पलीकडे अंग झोकून देताना त्याच्या मनात विद्युतवेगाने हे विचार येऊन गेले. त्याने तसेच पलीकडे अंग झोकलं आणि तो आणखी पुढे गेला. इथे झाडी संपली होती अन मोकळे पठार सुरू होत होते. इच्छाराम चमकला अन एका झाडाआड उभा राहून त्या पठाराकडे पाहू लागला. मन अर्धवट तयार झाले असूनही त्याला आता दिसलेले दृश्य चकित करणारे होते. पठाराच्या काठाला तो चौकड्या शर्टातला बालशिरोमणी पालथा पडला असून त्याने खाली डोके घातले होते. कुणाशी तरी बोलत होता का तो? कुणाशी तरी कशाला? चिंकूशी. तो पहा, चिंकू काठीला धरून वर येतो आहे अन तोंडाने किचकिच किचकिच चालूच आहे. इतक्यात बाजूला पडलेली वाळकी पाने वाजवीत डोडो मालक इच्छारामच्या जवळ आले अन त्याचा बाहू पकडून म्हणाले, काय रे? चुप, बोलू नका, नुसतं पहा. मालकांनी नुसते पाहिले आणि मग त्यांच्या तोंडून उद्गार निघाल्याशिवाय राहिले नाही. Chinku the chimpanzee, good God! आणि अरे, हा तर तो वाह्यातेश्वर फास्टर फेणे. गुड गुडर गॉडर. तुमची गुडगुडी बंद करा हो. का? आता सापडलाय चांगला तर देऊ की त्याला मागून रट्टा अन घेऊ चिंकूला ताब्यात. तुम्ही म्हणता त्यातलं पुढचं करू, पण आधीचं नको. इच्छाराम कुजबुजला. तो वांदराचा बच्चा किती चळवळ्या आहे ते तुम्हाला माहीत आहेच. आपल्याशी तर त्याचं कट्टर वैर आहे. त्याला पकडणं आपल्याला जमणार नाही. ते काम त्याच्या या मोठ्या भावालाच करू द्या. मग मिळालेला तो तयार माल आपण पिशवीत कोंबू. पाहुण्याकरवी साप मारण्याची ही आयडिया डोडो मालकाला एकदम पसंत पडली. चिंकूला फास्टर फेणेने बाहेर काढून आंघोळ घालीपर्यंत दोघे चुपचाप उभे होते. मग डोडोवाल्याने घोषणा केली, आम्ही तुम्हाला पकडून नेणार आहोत. ही धमकी ऐकून फास्टर फेणेचे काळीज आतल्या आत गोठले. चिंकू खांद्यावर बसलेला होता. तो किचकिच करीत दोन्ही पंजांनी त्याचे डोके आपटू लागला अन केस उपटू लागला. त्यामुळे बन्याला आणखीच त्रास झाला. चूप बैस चिंक्या, तुला जिवंत राहायचंय ना, मग मला घट्ट धर, पण चिमटे बोचकारे न काढता. चिंकूला ते कळले की काय कोण जाणे, पण बन्याला घट्ट मिठी मारून तो आता खांद्यावर गप्प बसला अन भिरभिरत्या डोळ्यांनी डोडोवाल्यांकडे पाहू लागला. फास्टर फेणेने मात्र मागे वळून पाहिले नाही. आवाज कुठून आला याची त्याला साधारण कल्पना होती. त्याचे डोके विजेच्या वेगाने चालत होते. मागे वळून न पाहता दुसरीकडे पळायचे असे ठरवून तो पळाला होता. पठाराच्या एका दुसऱ्याच बाजूला त्याने धाव मारली होती. दहा बारा उड्यांत तो हे पठार उतरला अन दुसरे पठार चढला. पठार म्हणण्यापेक्षा ही एक उंच चढण होती अन चढणीवर कोरांटीची नि बाभळीची झुडपे बरीच होती. त्यांच्या काटेरी फांद्या चुकवीत बन्या उड्या मारीत चालला. तो उंचवटा अर्धवट चढून होतो न होतो तो डोडोवाल्याने मारलेला एक दगड सू सू करीत आला अन चिंकूच्या बरगडीवर आपटला. चिंकूने घाबरून एक किंकाळी फोडली अन खाली उडी मारली. बन्याने त्याला एक हाताने धरले होते तरी तो हात झटकून चिंकू उडाला. यावरून तो किती भ्याला असेल हे बन्याच्या लक्षात आले. डोडोवाल्यांकडून आणखी एक दोन दगड भिरभिरत आले. ते नेम चुकविण्यासाठी बन्या एका झुडपाआड वाकतो आहे तोवर चिंकू टनाटन उड्या मारीत सबंध चढ चढून गेला होता. वर होती रेल्वेची सडक. यानंतर दगड येण्याचे थांबले. डोडोवाल्यांनी आपसात चर्चा केली होती. या काटेरी मार्गावरून चिंकूचा पाठलाग करण्याची डोडो मालकाची मुळीच तयारी नव्हती. इच्छारामलाही त्याहून सोपी वाट मिळाली तर हवीच होती. थोडे निरीक्षण केल्यावर त्याला ती मिळाली. तो म्हणाला, आपण या डबक्याच्या काठाने थोडं खाली जाऊन डावीकडे वळलो तर आपल्याला सहज तो उंचवटा गाठता येईल आणि या बाजूने आपण येऊ अशी चिंकूची अपेक्षा नसल्याने आपण त्याला पाठीमागून जाऊन जाळ्यात सहज पकडू शकू. You are right, मालक म्हणाला. दोघेही धावत खाली गेले. इकडे मघाची दगडमारी थांबलेली पाहून फास्टर फेणेने हळूच मान वर केली. एकदाच त्याने मागे पाहिले. मारेकऱ्यांची दुक्कल खाली उतरते आहे तेव्हा त्यांनी दुसराच काहीतरी डाव रचला असावा हे त्याने ओळखले. त्याने झटकन पुढे दृष्टी वळवली, पण चिंकू त्याला दिसेना. तो उड्या मारीत वर चालला होता एवढे त्याने पाहिलेले.
त्यामुळे आता तोही पुढे धावला आणि मग त्याने उंचवटा चढायला सुरुवात केली. वर विद्युतवाहक तारांच्या कमानी दिसत होत्या. त्यावरून तिथे रेल्वे लाईन असावी हे त्याने ओळखले होते. लवकरच त्याने वरची सपाटी गाठली आणि पाहतो तो आपण दुसऱ्याच एका बोगद्याच्या तोंडाशी आलो आहोत असे त्याला आढळले. रुळांवर एक मालगाडी उभी होती आणि तिचा अर्धा भाग बोगद्यात शिरलेला होता. माणसांची गाडी नसल्यामुळे बन्याच्या हालचाली बघायला गाडीवर कुणीही नव्हते. म्हणजे तितकीच पाळी आली तर त्याला मदत मिळण्यासारखी नव्हती. पण त्याबरोबर फायद्याचे कलम हे की त्याला अडथळा आणणारेही कुणी नव्हते. आणि हे तर खरंच, तो पुटपुटला, की मला मदत करण्याऐवजी अडथळा करणारेच लोक जास्त असतात. रुळांच्या खडी रस्त्यावर उभा राहून तो आता नीट निरीक्षण करू लागला. पण चिंकूचा पत्ता नव्हता. गेला तरी कुठे तो? बन्याने पाहिले. बोगद्याची बाहेरची ढेरी खूपच मोठी होती. ती सबंध चढून वर गेला नसेल चिंक्या? म्हणजे आपल्यालाही आता ही डेब चढणं आलं. आतापर्यंत जिकडून तो चढून वर आला होता त्याच वाटेने पुन्हा दहा बारा फूट खाली उतरला आणि उंचवट्याची ती पलीकडची बाजू चढायला त्याने सुरुवात केली. डोंगराचा माथा गाठीपर्यंत बराच घाम त्याला गाळावा लागला. मग जरा थांबून त्याने पुढे पाहिले. हा बोगदा दुहेरी होता. म्हणजे मध्येच एका बोगद्याचे दोन बोगदे झाल्यासारखे होते. बोगद्याच्या तोंडापासून थोड्याच अंतरावर त्याच्या छताला एक प्रचंड खिंडार होते. किचकिच! बन्याने चमकून आवाजाच्या दिशेने पाहिले. पन्नास एक फुटांवर चिंकू उभा होता. दोन्ही हात पुढे टेकून तो बावरलेल्या नजरेने बघत होता. बन्याकडे नाही, दुसरीकडेच कुठेतरी. रडव्या सुरात किचकिचपणे किचकिचणे पण चालू होते चालूच होते. चिंकूच्या नजरेच्या रोखाने फास्टर फेणेने पाहिले आणि त्याच्या काळजीचे कारण त्याच्या लक्षात आले. ते कारण म्हणजे डोडोवाल्यांची द्विमूर्ती. थोडे लांबचे वळण घेऊन तो आता चिंकूवर बगलेकडून हल्ला करण्याच्या बेतात होते. डोडो मालकाच्या हातात एका लांब काठीला बांधलेले जाळे होते. फुलपाखरे पकडावी तसा तो चिंपॅन्झीला जाळ्यात पकडणार होता. इच्छाराम त्याला आवरीत होता. आवाज करू नका, तो सावध होईल. आणि तो अगदी खालच्या आवाजात बोलला होता तरी चिंकूला त्याची चाहूल लागली होती, म्हणून तो बावरल्यासारखा पाहत होता. आता त्याने आणखी एक किंकाळी फोडली आणि बोगद्याच्या माथ्यावर तो पुढे धावला.
इकडून फास्टर फेणे त्याला गाठण्यासाठी चढत होता, पण पाहतो तर चिंकूने बेगुमानपणे त्या खिंडारात उडी मारली होती. टॉक! फास्टर फेणे उद्गारला. हा बोगद्यात उतरला की आता अंधारात आपण याला पकडायचं कसं? तसाच नेट करून तो वर चढू लागला. तितक्यात त्याला ओय अशी एक अस्फुट किंकाळी ऐकू आली अन झटक्यात त्याने मान फिरवून उजवीकडे पाहिले. तिकडे जाळे घेऊन मोठ्या थाटात शिकार करायला निघालेल्या डोडोबुवांचा पाय निसटला होता आणि आता त्यांची घसरगुंडी चालू होती. या खेपेस ते नुसतेच घसरले नाहीत तर चांगले खडीच्या इंजिनसारखे अंगाचा रूळ फिरवीत अन माती चेपीत गेले. त्यांची घसरगुंडी थांबली तेव्हा त्यांचे सर्वांग इतके खरचटले होते की त्यांच्या विव्हळण्याकडे दुर्लक्ष करणे इच्छारामला आता शक्य झाले नाही. चिंकूचा पाठलाग त्याने तिथेच स्थगित केला अन मनातून मालकाच्या धांदरटपणावर आग पाखडीत तो त्याला उठवण्याच्या उद्योगाला लागला. फास्टर फेणेची काही क्षण करमणूक झाली, पण त्याला वेळ होता कुठे? चिंकूला पकडणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आणि डोडोवाल्यांच्या अपघातामुळे ते आता लवकर साध्य होणार होते. त्याने वर पाहिले. मग त्याने चार पाच पावलांत माथा गाठला अन त्या भगदाडाकडे धाव घेतली. किचकिच! खालून आवाज ऐकू आला. फास्टर फेणेने वाकून खिंडारात पाहिले. चिंकूची स्वारी मालगाडीच्या टपावर आरूढ झालेली होती. एक गाडी चिंक्या, काय हे? बन्या ओरडला. गाडीच्या टपावर उडी टाकलीस आणि ती चालायला लागली म्हणजे? हे बोलत असताना त्याने स्वतःही उडी घेतली. गाडीच्या टपावर उतरून तो चिंकूचा दंड धरतो आहे तोच दुरून इंजिनाची कर्कश शिट्टी ऐकू आली. आता काय करावे म्हणून बन्या विचार करीत उभा राहतो आहे तोच एक हिसका देऊन गाडी हललीसुद्धा. बन्या टपावर कोसळला. टॉक! बन्या घाईघाईने उभा राहून बोगद्याच्या खिंडाराचा काठ धरायला बघतो आहे तोच पटकन पुन्हा खाली बसला. काठ फार तर पकडता येईल, पण गाडी चालू असताना तडकाफडकी आपण वर का वेधू शकणार वर का वेधू शकणार आहोत? शक्यच नाही. आणि बरोबर पुन्हा ही चिंकूची ब्याद.
किती झपाट्याने हा विचार बन्याच्या मनात येऊन गेला असेल याचा तुम्हीच विचार करा. कारण बोगद्याचा दुसरा काठ आपटून डोके फुटण्याचेच बाकी राहिले होते. सुदैवाने हा धोका त्याच्या लगेच लक्षात आला आणि झटक्यासरशी तो खाली बसला अन पालथा पडला. चिंकू, वाक वाक, पालथा पड, चिंकूला खाली दाबीत त्याने म्हटले आणि मग साराच अंधारगुडूप झाला. छताच्या खिंडारातून आलेला उजेड संपून गाडी बोगद्याच्या उत्तरार्धात शिरली होती. ओठावर ओठ दाबून फास्टर फेणेने मान जरा वर केली अन समोर पाहिले. बोगदा लहान होता, त्यामुळे त्याचे दुसरे तोंड त्याला स्पष्ट दिसत होते. लवकरच गाडी पुन्हा उजेडात आली आणि अगदी निर्वेदपणे मार्ग आक्रमू लागली. पण उजेडात कसली म्हणा, आता दिवस चक्क मावळायला आला होता. मालगाडी काही मेलगाडीसारखी फास्ट जात नाही. तिची गती मंदच असते. तरीपण एकतर आता एकतर आत्ता ती घाट उतरून तळकोकणाकडे चाललेली होती आणि पुढ्यात मोकळा रस्ता मिळाल्यामुळेही तिला जरा जोर जोरा आलेला होता. आपली सुप्त शक्ती प्रकट करीत ती बिनदिक्कत धावत होती. तिने वेगाने जाण्याला आणखी एक कारण होते. पुणे मुंबई रेल्वे रस्ता हा अतिशय रहदारीचा मार्ग आहे. या रूटवर मेल पॅसेंजर गाड्या किती आहेत पहा ना. नुसत्या मुंबई ते पुणे नाही, थेट मद्रासपर्यंत जाणाऱ्याही काही गाड्या आहेत. काही मिरज कोल्हापूरच्या आहेत. जवळजवळ दर पंधरा मिनिटांनी एक गाडी जात असते किंवा येत असते असं येत असते म्हणा ना. म्हणजे काही अपरि अपरिहार्य कारणामुळे या मालगाडीला जरी वाटेत थांबवावे लागले असते तरी माणसांच्या गाड्यांसाठी झटपट रस्ता मोकळा करून देणे तिला भागच होते. त्यामुळेच रेल्वे नोकरांनी अडथळ्याचे कारण त्वरेने दूर केले होते अन मालगाडीबाई पुन्हा मार्गस्थ झाल्या. अशा वेळी केबिनमधल्या सिग्नलमनचे गाडीकडे लक्ष असते, पण आज तसाही कुणी हरीचा लाल त्याला भेटला नाही. फास्टर फेणे पुढे पंचाईत आली. ड्रायव्हर किंवा गार्ड यांचे लक्ष वेधणे शक्य नव्हते. यदाकदाचित वेग मंदावला तरी आता चिकूला घेऊन खाली उतरणे कठीण होते. तेव्हा बसल्या जागी निमूटपणे पडून राहणे आणि आपली गडग गडगडती होऊ नये इतपत काळजी घेणे एवढेच बन्याच्या हातात होते. मालडब्यात टपालाच्या उभ्या लोखंडी चपट्या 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 पट्ट्या होत्या. त्यांतली एक घट्ट धरून तो पालथा पडला होता अन चिंकूने तंतोतंत त्याचे अनुकरण केले होते. पहिल्याने किचकिच करून त्याने आपली भीती व्यक्त केली होती, पण आता ती भीती गपकन गिळून तो निमूटपणे पडला होता. एकदा तो बन्याकडे पाही, मग या बाजूला पाही, मग त्या बाजूला पाही, कधी समोर पाही तर कधी वर पाही, पण आवाज न करता चुपचाप बसला होता. या ठिकाणी आपल्या चळवळ्या स्वभावाला आवरून धरलं पाहिजे एवढं तरी याला कळतंय हे नशीबच म्हणायचं. नाहीतर उडीबिडी घेतली तर पंचाईत होती. बन्या पुटपुटला आणि त्याला घट्ट धरून ठेवले. खडाड खाड खडाड खाड आगगाडी पुढे चालली होती. वळणामागून वळणे घेत होती. बोगद्यामागून बोगदे मागे टाकीत होती. बोरघाटात त्या सुंदर वनराजींमधून मावळत्या प्रकाशात फास्टर फेणे उघड्या माथ्याने मोकळाढाकळा चालला होता. त्या सृष्टीशोभेचा आनंद त्याला अधूनमधून जाणवतही होता. ती पहा राजा राजामाची मागे पडली. ती बघा राजमाची मागे पडली. ती पहा राजमाची मागे पडली. ही पहा गाडी वळली आणि ड्युक्स नोज पुन्हा दिसायला लागलं. आता ती नागफणी गेली. पहाडाची भिंत तिकडे त्या बाजूला होती, ती आता या बाजूला दिसायला लागली. आता भिंतही संपली. खूपच खाली आलो की आपण. ते पहा की कर्जतचं पॉवर हाऊस, ते पहा की कर्जतचं पॉवर हाऊस. च्या, त्या बोगदात शिरलीच नाही गाडी. बरोबर, तो बोगदा फक्त डाऊन गाड्यांसाठी आहे. आपली अप आपली अप ट्रेन इकडच्या रुळांवरून चाललीय, बोगद्याला वळसा घालून बाहेरनं. आलो आलो, आपण आता सखल जमिनीपाशी आलो. त्या खोऱ्यात पाहिलंस चिंकू, रूळ दिसतात ना? ते आहेत कर्जत खोपोली रेल्वेचे. आता भिवू नकोस हं, आपण खाली आलोत समुद्र सपाटीवर. ए वेड्या, घाबरून किंचाळू नकोस. समुद्र नाही म्हटलं मी, समुद्र सपाटीवर. ते बघ खोऱ्यातलं मारुतीचं देऊळ आपण खाली टाकलं. आता थोड्याच वेळात कर्जत येईल आणि गाडी उभी राहील. एकाएकी चिकार खडखडाट झाला. चिंक्या, घट्ट धर, बन्या ओरडला, नाहीतर पडशील. गाडी सांधे बदलते आहे. प्रकरण सहा येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत.